नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपल्या टरबूज पिकाची वाढ होत नसेल, टरबूजचा प्लॉट चालत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटला एकंदरीत चाळीस दिवस झालेले आहेत आणि ह्या प्लॉटची कंडिशन सेम तीच होती, प्लॉट चालत नव्हतं. तर यासाठी आपण यावर उपाय करण्यासाठी आता सध्या तुम्ही बघू शकता थंडीचं वातावरण आहे, थंडीमुळे सर्वत्र प्लॉटचे तीच कंडिशन आहे, प्लॉट वाढत नाही आहे. त्यासाठी आपण याला सिंजेंटा कंपनीचे थायन्यूट्री हे एक पाचशे ग्राम, हा प्लॉट एक एकंदरीत पाऊण एकरचा प्लॉट आहे, त्यासाठी आपण पाचशे ग्राम थायन्यूट्री सिंजेंटा कंपनी सोडलं होतं. तर थायन्यूट्री सोडल्याचा एक फायदा आहे मित्रांनो की थायन्यूट्रीमध्ये सल्फर ऐंशी पर्सेंट असल्यामुळे सल्फरमुळे जे आपल्या पिकामध्ये जे आपले आपण बघू शकतो की जी बुरशी, घातक बुरशी असते ती बुरशी पण कवर होईल आणि जी जमिनीमध्ये त्या सल्फरमुळे हीट तयार होते मित्रांनो, त्या हीटमुळे. आणि दुसरा फायदा म्हणजे जे आपलं अपटेकिंगचं काम करते, जे आपण खत वगैरे जे आपण ड्रिपनं वगैरे सोडलेले आहेत किंवा जो बेसल डोसमध्ये टाकलेले जे खत वगैरे तो पण अपटेकिंगचं काम होते, त्यामुळे प्लॉटला ताकद वगैरे भेटते आणि प्लॉट वाढायला व चलायला त्याला मदत भेटते. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपण एक तीन ते चार दिवसानंतर आपण पी आय कंपनीचं बायोविटा हा एक लिटर, त्यासोबतच एकोणीसशे एकोणीस हे विद्राव्य खत तीन किलो सोडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता सध्या रिझल्ट एक आठ दहा दिवस पहिले आपण सोडलं होतं, तर आता तुम्ही बघू शकता येलीच वगैरे वाढ वगैरे होत आहे आणि प्लॉटची कंडिशन वगैरे एक नंबर आहे. बघा आता प्लॉट चालायला चांगले चालत आहे. नमस्कार शेतकरी.